हाय गाईज, तर स्वागत आहे तुमच्या या आपल्या दुसऱ्या व्लॉगमध्ये. आणि व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हा बघा, राज आज आवरत आहे शाळेचा. तर शाळेचा आवरण्यासाठी तो आता पॅन्ट शोधत आहे. <laughs> शेवटी त्याला आता पॅन्ट सापडली. शाळेचा ड्रेस घालून तो तयार आहे. बघा, आता मी उठले. बघा, राजने आज अर्धहून जास्त सगळं स्वतःच्या स्वतः आवरलं. आता मी त्याच्यासाठी पाणी तयार करत आहे पिण्यासाठी त्याला, त्याचं वजन कमी व्हावं त्यासाठी. ते बघा, पाणी कसं उकळतं आहे मस्त आहे गॅसवर. तुम्ही याच्यामध्ये कोणी जाड असेल तर नक्की सांगा, कमेंट करा. आणि हे बघा माझा लुक सकाळी उठलेला, तोंड पूर्ण सुजलेलं, डोळे सुजलेले, झोप येते तरी पण आपलं सकाळी सकाळी व्लॉग. मग सकाळी उठल्यावर कोण असं अनफ्रेश दिसते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता रातचं आवरल्यावर आम्ही त्याला रिक्षाकडे सोडायला निघालो आहोत. माझ्या मम्मीकडे गेलेला आहे तो. आणि मम्मीकडे जाऊन आल्यावर आता बघा, तो मम्मीच्या घरातून थोड्या वेळातच येईल स्लो मोशनमध्ये. ही बघा आमची गल्ली एकदम मस्त. तुमची गल्ली कशी आहे, अशी स्वच्छ आहे का थोडा कचरा आहे, हे नक्की कमेंटमध्ये सांगा. हा बघा राजाला आता धावत पळत शाळेला जाण्यासाठी तयारी होऊन, अगडबम टाईप, अगडबम अगडबम अगडबम. तर काही आता निघालो बघा आम्ही दोघं जण मायलेकरं. तो बघा पॅड दाखवत आहे, कारण की त्याचा आज शाळेचा शेवटचा दिवस आहे. त्याला नंतर दिवाळीच्या सुट्ट्या लागणार आहे. तर आता या साईडने आम्ही जाणार आहोत. इकडे बघा, जयेश उठला आता. जयेशला TV चालू होत नाही आहे. त्यांनी मला माझ्याकडून TV चालू करून घेण्यासाठी म्हणतो, कर ना गं मम्मी, कर ना. मी त्याला बोलले, मी करत नाही, तूच कर. मग आता तो बघा, तो TV चालू करत आहे, ट्राय करत आहे. बघू आता लागते की नाही TV. त्यांनी एवढे प्रयत्न केलं पण आपला 2014चा TV काय चालला नाही. आणि शेवटी तो कसा तरी त्याला प्रयत्न करून करून झटत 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 त्याला चालूच आहे TVचं चालू करणं. बघू आता चालू होतो की नाही. शेवटी थकून थकून जयेशने रिमोट माझ्याकडे दिला आणि मग मी TV चालू केला. त्यानंतर आता मी बनवत आहे चहा स्पेशली. त्यानंतर भेंडी एका साईडला, भेंडी बनवल्या सकाळी सकाळी, भाकरी बनवली आणि चहा. भेंडी परतण्यासाठी आता तयारी चालू आपली. तुम्ही अशी भेंडी खाल्लेली आहे का कधी तव्यावरची आणि भाकरी, नक्की कमेंटमध्ये सांगा. आमचा बाबा झोपलेला आहे बाबा. रात्री भांडणं करून आमच्यासोबत झोप चालली बाबाची गार. असे भांडणं केल्यावर झोपच कशी येते लोकांना मला कळतच नाही. इकडे झोपून झोपून बिचारा थकल्यामुळे काम करून करून कोणतं काम केलं काय माहीत. तिकडे माझं तसंच काम आवरायचं राहिलं आहे, बाहेरचं फरशी, स्वयंपाकच झाला फक्त. आणि मी निवांत बसले 5 मिनटासाठी फोन बघत. मग आता थोडासा माझा लुक आवरलेला वाटतोय. नक्की सांगा माझा लुक आत्ताचा कसा वाटतोय आता, आणि कमेंट करा जरा, मला चांगलं वाटेल. आता मी आवरून निघाले आहे शॉपवर जाण्यासाठी. हळूहळू माझे पावलं आता शॉपवर जाण्यासाठी निघत आहे काय. आणि ही पण गल्ली जरा स्वच्छ आहे. जेव्हापासून मोदी निवडून आला, मोदीने एकदम छान काम केलं की रोड बनवून दिले. आमच्या इकडचे नगरसेवक आहेत कैलास गायकवाड, त्यांनी हे रोडाची सुविधा केली. तुमच्या इकडचे नगरसेवक कोण आहे ते सांगा बघा तुम्ही. आता हे बघा, राजा आणि मी आम्ही
स्माइल काय
शॉपिंगसाठी आलेलो आहोत, ते पण रात्री 7च्या वेळेला, जयेशला आणि राजला दिवाळीला कपडे घ्यायला. तर मग शेवटी आता माझी मम्मी, मी, राज, जय आम्ही एवढे आलो आहोत. तर आता या जयेश बघा कसं बघतोय हौशीने, त्याला कपडे घेण्यासाठी गेले तर टी शर्ट घेण्यासाठी, आणि हाय पण बोलत आहे. तर शेवटी आता खूप जास्त सर्च करून करून आम्हाला दुकानात भेटत आहे बघा एक टी शर्ट. मम्मी डोळे चोळायली मरणाचे, काय चालू आहे मम्मीचं. आणि मी टी शर्ट बघते, कोणतं टी शर्ट आणि कसं भेटेल हे बघण्यासाठी मी उत्सुक आहे, कारण की मला खूप आवडतं राजला आणि जयेशला नवीन कपडे घ्यायला. त्यानंतर आता हे बघा, त्या दुकानदाराने टी शर्ट काढले 2-3. कोणतं टी शर्ट घालतं आवडतं लेकरांना काय माहीत. एवढं झटून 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 शेवटी त्यांना काही टी शर्ट सापडले नाही. जयेशसाठी भेटलं बघा टी शर्ट जयेशला घालण्यासाठी, पण राजसाठी काही एक पण नाही भेटलं. आणि शेवटी थकून आम्ही आता जयेशला टी शर्ट बघणार आहेत अगोदर, मग राजला बघणार आहोत. आता जयेशसाठी आम्ही एक सिलेक्ट केलं, म्हणजे ट्रायलसाठी की बाबा हे टी शर्ट त्याच्या मापाचं आहे की नाही. तर आता ते जर त्याला व्यवस्थित बसलं तर मम्मीचं डोकं खाजवणं चालूच. मम्मीला काय टेन्शन आलं काय माहीत. आता त्यानंतर तो दाखवतोय आमच्यासोबत बार्गेनिंग तर नाही, पण आता टी शर्ट घालण्याची तयारी चालू आहे. आता हे बघा, जयेशने टी शर्ट घातलं, मस्त दिसत आहे ना जयेशवर टी शर्ट. जयेश तर लगे डायरेक्ट पोच, जय हिंद जय हिंद सर चालू. आणि हे राजचं आपलं अगडबम लगे कपडे गिपडे काढून तयार टी शर्ट शोधण्यासाठी.
राज इकडे बघ.
आणि आता तो लाजत पण आहे. <laughs> जयेश पण लाजायला त्याला बघून थोडाफार. आता जयेश हाय करतोय, जयेशने हाय केल्यावर बघा आता जयेश मस्त दिसतो ना आपला हिरोसारखा. मग राजला टी शर्ट घातला बघा नंतर शेवटी. पण राजला ती तसा कलरचं टी शर्ट असल्यामुळं आम्ही काय केलं, त्याला ते चॉईस नाही बोललो होतो टी शर्टसाठी, कारण की त्याच्याकडं ऑलरेडी ह्या कलरचं टी शर्ट आहे आणि याच्यावर तो एवढा चांगला दिसत पण नव्हता.
काढ मग आता. इकडे बघ.
तरी हा आपला लुक देणं चालूच, हाय अँड बाय लगे ब्रो लुक राजचा.
त्याला ओळखू येणार नाही का?
आणि मम्मी शोधते का टी शर्ट अजून दुसरे कलर चांगले वाटतात का. आम्ही गेलो आता नंतर जयेशला शॉर्ट पॅन्ट बघायला, पण तिथे शॉर्ट पॅन्टचा सध्या स्टाफ जयेश चिडचिड करतोय, मला काढू नको काढू नको व्हिडिओ, मला आता कंटाळा आला रागा रागाने.
स्माईल कर, स्माईल स्माईल.
तिथं टी शर्ट शॉर्ट हां शेवटी आता राजला सापडला बघा टी शर्ट चांगला आणि नवीन न्यूमध्ये.
काय ग?
तुम्हाला कसं वाटलं काही नक्की कमेंट करून सांगा असं टी शर्ट, आणि घ्यायचं असलं तर कमेंट करून सांगा, मी तुम्हाला त्या शॉपचा ॲड्रेस सांगा. हे बघा 2 टी शर्ट भेटले राजला आणि जयेशला.
लाईट नाही ना, बाहेरची पण लाईट नाही.
मी दोघांना पण मॅचिंग मॅचिंग घेतले. आपण ह्या दिवाळीच्या व्लॉगमध्ये नक्की आपण ते व्हिडिओमध्ये दोघांचे पण टी शर्ट टाकू. आणि आता जयेशने घालून बघितलं बघा ते टी शर्ट. त्याला अगोदर आम्ही वेगळं चूज केलं होतं, पण आता हे राजला घेतल्यामुळं त्याला पण तसंच मॅचिंग पाहिजे होतं तर घेतलं. आता बघा मस्त दिसतंय ना जयेशवर हे टी शर्ट.
नाही रे, दोन नाही, एक एकच बस झालं.
आणि राजने पण सेम हाच कलर घेतला. पॅटर्न. अरे कपडे झाले पैसे जाता बाबा दिवाळीमध्ये, सांगता येत नाही दिवाळीचा दिवाळा लागून जातो दिवाळा.
छान दिसायले गड्या. दोघांना पण 3/4 पाहिजे हा.
मग जयेशने टी शर्ट काढलं त्याला छान वाटत असल्यामुळे. आणि आम्ही आता पॅकिंग करतोय कपड्यांची. आणि पॅकिंग आणि दोघांनी पण मॅचिंग मॅचिंगच घ्यावा म्हणून मम्मीने इन्सिस्ट केलं. मला येलो कलरचंच आवडलं होतं दोघांना घ्यायला सारखं, पण आहे ना मम्मीला दोन्ही पण असं वाटत होतं, दुसरा पण तो टी शर्ट दिसतोय ना तो पण छान आहे म्हटले.
हे करा पॅकिंग.
तर मग आम्ही ते पण सजेशनमध्ये टाकलं आणि दोघांना पण दोन्ही पण टी शर्ट सारखे सारखेच आणि मॅचिंग घेतले. त्यानंतर आम्ही आता थोडा वेळ अजून पॅन्टसाठी तयार म्हणजे पॅन्ट बघत होतो, पण पॅन्ट काय तिथं नव्हत्या. त्यासाठी मग आम्ही तेवढेच कपडे बघितले, तेवढीच पॅकिंग केली आणि आता निघण्याच्या तयारीत आहोत.
करते ना.
आता कधी निघणं होतं आणि कधी ते आमचं माल आम्हाला देतात पटकन हे कळेल बघा थोड्याच वेळात. त्यानंतर नंतर आता राज, मी, जय आम्ही आता निघत आहेत शॉपिंग झाली असल्यामुळे. आणि 4च टी शर्टला आम्हाला लागले बघा 1500 रुपये. तुम्हाला किती लागले असतील गाईस काय माहीत. त्यानंतर आता हळूहळू आम्ही निघत आहेत रस्ता काढत, कारण की तिथं आज खूप गर्दी होते तो आणि गर्दी असल्यामुळे त्यांनी आमचा लवकर नंबर लावला नाही बिल करण्यासाठी. पण शेवटी आमचा नंबर लागला आता बिलिंगमध्ये आणि आता आम्ही निघत आहेत बाहेर रस्त्याने. सगळ्याकडचं लाईट गेलेले. मम्मी बोलली की पाणीपुरी खायला जाऊ, तर पाणीपुरी खाण्यासाठी आता राज मम्मीने जयेशचा हात धरला आणि राज माझ्यासोबत आहे.
आता कपडे घेतले तर आता गप्प बस.
आता हळूहळू पाणीपुरीच्या गाड्याकडे जात होता. तिथे पण खूप सारी गर्दी आहे. गर्दी असल्यामुळे काय आम्हाला सुचत नाही, पण आता हळूहळू रस्ता काढा आणि चला.
शेवटी जयेशने तर रडून पडून पाणीपुरीसाठी मनवलंच आईचीला त्याच्या. आता पाणीपुरीच्या गाड्यावर बघा किती गर्दी आहे. पाणीपुरीच्या गाड्यावर 5 मिनिटं 10 मिनिटांनी वाट केल्यावर शेवटी आमचा नंबर कधी लागतो तुम्हाला कळेलच आता थोड्या वेळात.
असं हात कर
राज स्माईल करणं काय सोडत नाही आपला यो प्रो लुक. मग गाईज जयेश बसलाय पाणीपुरीची वाट बघत, सुक्का बारीक तोंड करून कधी माझा नंबर लागतो तो.
जड्या जडे का
आणि राज करतोय स्माईल. शेवटी थकून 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 आमचा नंबर कधी लागतो. हां, आता आमचा शेवटी नंबर लागला. आम्ही सगळ्यांनी एका प्लेटीत पाणीपुरी घ्यायला सुरुवात केली. आता पाणीपुरीची टेस्ट मला तर, आम्ही तिथं फर्स्ट टाईम खात असल्यामुळं मला काय वाटलं एवढं काही खास नाही, पण खरं गाईस तिथं खूप मस्त पाणीपुरी आहे. आणि जयेश तर खाली बसला, जयेशला मस्त गोड पाणीपुरी पाहिजे आणि आम्हाला मीडियममध्ये पाहिजे बघा पाणीपुरी. तिथं वाट बघून बघून शेवटी आम्हाला असं तोंडाला पाणी आलं पाणीपुरी पाहून बघून. आता ही जयेशची प्लेट बनवते बघा स्टार्टिंगला, कारण की त्याला गोडच पाणीपुरी पाहिजे होती. तर मग त्यांनी पहिले जयेशला दिले आम्ही आणि मग आता आमचा नंबर लागतोय मम्मीने.
नीट
जयेश तर एकदम हॅप्पी झाला पाणीपुरी बघून. लय गोड घासा आहे जयेश. जयेशने पहिली पाणीपुरीची बाईट खाल्ली, आमच्या पण तोंडाला पाणी आलं आणि आता आमचा नंबर हळूहळू लागणार आहे. शेवटी आमचा पण नंबर लागला पाणीपुरीसाठी. आणि राजचं चालू आपलं गोगल गाईसारखं हळूहळू हळूहळू चावणं. आणि ते खाता खाता मला पाणीपुरीची टेस्ट एवढे आवडले की आम्ही नेक्स्ट टाईम तिथंच आता कधीतरी गेलो तर तिथं पाणीपुरी खायला जाऊ. आणि राजच्या तर लगेच तोंडाला पाणी आलं पाणीपुरी बघून, एवढी पाणीपुरी भारी होती तर.
पाणी चालू नाही गाडी घ्यायचं
शेवटी आम्ही आता पाणीपुरी खात आहोत, खात आहोत, खात आहोत. आणि पाणीपुरी खाणं झाल्यावर आम्ही एक दुकानात गेलो इलेक्ट्रिशियनच्या. बघा बरं किती मस्त तिथं डेकोरेशन लावलेलं आहे बाहेर, स्टार वेगवेगळ्या दिव्यांचं याचं. मला तर असं पाहून वाटत होतं की घरी घेऊन जावं, पण काय करावं, सध्या आपली कंडिशन तशी नाही आहे, त्याच्यामुळं आपण नंतर नेक्स्ट इयरला जेव्हा असेल तेव्हा आपण मस्त असं डेकोरेशन घेऊन येऊ गाईज. तर राज तिथं बघतोय बघा वेगवेगळं डेकोरेशन हे कसं दाखवत आहेत. आणि मम्मीला तिथून घ्यायचं आहे टेस्टर. आता टेस्टर घेतल्यानंतर मग आम्हाला घरी जायचं आहे. तर वाट बघून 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 शेवटी निघायची वेळ आली आमची. आता राजने बघितलं बघा, मी त्याचा फोटो व्हिडिओ काढते, तर बघा कसा लुक करतोय तो. जयेशचं काय, जयेशचं लक्ष तर समोरच आहे सगळं, त्याला काही घेणं देणं नाही, तरी पण आपलं एका शांत लेकरासारखं.
घरी जाऊ
आता बघा त्याने बघितलं, शेवटी मला हाय केलं त्याने, व्हिडिओला हाय केलं, तुम्हाला पण हाय केलं.
घरी जाऊन एक
आणि आता आम्ही निघायच्या तयारीत आहोत. टेस्टर घेणं झालं तर आम्हाला टेस्टर भेटलं 30ला. मम्मीने किती बार्गेनिंग केली पण त्याने शेवटी 30लाच दिलं. मम्मी बोलली 25ला दे टेस्टर, पण आता जाऊ द्या, नाही भेटलं तर काय करणार.
चलो
आता लागलो आम्ही रस्त्याला घरी जायच्या. आम्हाला रिक्षाने नव्हतं जायचं, घराजवळच 10, 15, 20 मिनिट लागणार होते, म्हणून आम्ही मम्मी, मी आणि जयेश आम्ही तिघंजणं निघलो.
नाही का.
आता इथं मम्मी माझ्या घराणे करते, जॉब सोडला की नाही, जॉब्स करायचा सोडून बसली घरी, हे असं तसं माझ्या मुलाला सांगते. मी आहे टेन्शनमध्ये, माझ्याचबद्दल बोलत राहतात. मला पण माझं टेन्शन आहे तरी पण सुरू. त्यानंतर आता अर्ध्या रस्त्यात गेलो तरी पण आमच्या लाईटीचा पत्ता नाही आणि मम्मीच्या घराने सुरू, हिने काम करायला पाहिजे होतं, हिला टेन्शनच नाही काही, दोघं सारखेच. माझ्या मुलाला सांगते आणि माझा मुलगा हो म्हणतोय, हो आई हो आई. आता एवढ्या अंधारात जाता जाता आम्ही शेवटी घरी कधी पोहोचतो सांगताच येत नाही. तरी पण आता चालत चालत आम्हाला 10 मिनिट तरी लागले मॅक्सिमम. शेवटी थोडाफार लागला रोड, आता रस्ता लागला बघा आणि आलो आम्ही घरी. आता जयेश बाबाला दाखवतोय, बाबा बाबा मी कपडे आणले. राज पण दाखवतोय बाबाला, पण लाईट गेलेली, माझा भाऊ झोपलेला तिथं. आता लाईट चालू केली मी घरी आल्यावर आणि जयेश बघा कपडे नेऊन दाखवतोय, पळत जातोय आणि बाबाला कपडे नेऊन दाखवतोय.
आवरा गेल्याचं टी शर्ट बघ, राजचं टी शर्ट बघ, लय भारी आणलंय.
मी माझ्या भावाला उठवलं, उठणारे दादा, मग कपडे आणलेत आपण राजला आणि जयेशला.
उठ रे.
पण तो काय आळशी, उठायचा पत्ता नाही. आणि मम्मी पण त्याला उठ उठ बोलते, मम्मीच्या काय डोळ्याचा हात सुटत नाही बघा. आता राज आणि जय चालू कपडे काढण्याची तयारी दाखवण्याचे. शेवटी त्यांनी घरी पण आल्यावर घालूनच दाखवले, म्हणजे दाखवलेच. माझे पप्पा आपली एवढी मोठी ढेरी घेऊन बघतायत कपडे काय आणले आणि काय नाही, आणि थोडेफार खुश होत आहेत. ह्यावेळेस पप्पाने आम्हाला दिवाळीला कपडे घेतलेच नाही, मी माझ्या सेविंगमधून घेतले कपडे, नाही तर प्रत्येक वर्षी पप्पा घेतात दोघांना पण. आणि आता बघा ते दोघंजणं फिरून दाखवत आहेत पप्पाला तेच कपडे घालून. आणि थोड्या वेळाने त्यांनी कपडे काढले, आम्ही घरी आलो, आम्ही जेवण केलं. आम्हाला जेवण करायचं आहे. कालच आमचे भांडणं झाल्यामुळं काय आम्हाला काय जमलं नाही एवढं स्वयंपाक बनवायला मम्मी पप्पाच्या इकडं. दोघं भाऊ भाऊचं बघून बघा, राम लक्ष्मणची जोडी वाटते की नाही, आणि मॅचिंग मॅचिंग बघून तर अजूनच. धन्यवाद, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.